उद्याचा समृद्ध आणि सक्षम भारत घडवायचा असेल तर विचारांच्या जोरावर तो बनू शकतो, असाच वसा आणि वारसा घेऊन ही व्याख्यानमाला सुरू आहे. माणूस घडवण्याचं शिक्षण देणाऱ्या या शिक्षण संस्थेमध्ये अशा प्रकारचा ज्ञानयज्ञ होत आहे याचा मनस्वी अभिमान आहे, असं प्रतिपादन लोकनेते शिवाजीराव नागवडे बापू प्रतिष्ठान आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं 17व्या वर्षाच्या व्याख्यानमाला आयोजित कार्यक्रमात पहिलं पुष्प गुंफताना उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर बोलताना व्याख्याते युवराज पाटील यांनी केला. यावेळी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की धाडस करणं म्हणजे स्वप्नातून सत्याकडे जाण्याचा मार्ग असतो. धाडसानं आयुष्याचे स्वप्न साकार होतात, तर आपल्यातील क्षमता आणि मर्यादा याचा पुरेपूर वापर केला की यशस्वी होता येतं. प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास असेल तर यश हमखास मिळतं. संयम, जबाबदारी, नम्रता, चारित्र्य, आई वडील यांचा आदर्श आणि योग्य वेळी योग्य निर्णय या सहा घरांना तरुणाईनं पार केलं की तुम्ही यशाचे शिखर गाठल्याशिवाय राहणार नाही, असंही व्याख्याते युवराज पाटलांनी पहिलं पुष्प गुंफताना म्हटलंय.
नमस्कार. आदरणीय माजी आमदार शिवाजीराव नागवडे महाविद्यालयाच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. गेली 17 वर्ष सातत्यानं हा ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि या ज्ञानयज्ञाच्या माध्यमातून अनेक युवकांची मनं घडवण्याचं, मनगट घडवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. उद्याचा समृद्ध आणि सक्षम भारत जर बनवायचा असेल तर विचारांच्या जोरावरतीच तो भारत बनवता येऊ शकतो. हा वसा आणि वारसा घेऊन ही व्याख्यानमाला सातत्यानं सुरू आहे. माणूस घडवण्याचं शिक्षण देणारे या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचा ज्ञान यज्ञ होतो याचा प्रचंड आणि मनस्वी आनंद आहे. या ज्ञानयज्ञासाठी अखंड आणि अनंत पद्धतीनं हा ज्ञानयज्ञ सुरू राहावा या सदिच्छा देतो. धन्यवाद.
तर स्वर्गीय शिवाजीराव नागवडे बापू यांनी स्वतःचं जीवन कसं उभारलं याची प्रचिती विद्यार्थी विद्यार्थिनींना यावी आणि यातून त्यांनी प्रेरणा घ्यावी यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं आणि ट्रस्टच्या वतीनं असा कार्यक्रम आयोजित करत असल्याचं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांनी सांगितलंय.
लोकनेते माजी आमदार शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान आणि श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने या व्याख्यानमालेचं गेल्या 17 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातले त्या त्या क्षेत्रातले नामवंत लेखक, साहित्यिक आणि सिनेकलावंत या ठिकाणी आतापर्यंत हजेरी लावून गेलेले आहेत. खरं तर बापूंनी त्यांचं जीवन कसं उभारलं ते या तरुणांना आणि विद्यार्थ्यांना, तालुक्यातल्या सर्व युवकांना त्याची प्रचिती यावी आणि बापू विद्यार्थ्यासमोर आणि तरुणांसमोर उभे राहावेत अशा प्रकारचा दृष्टिकोन या महाविद्यालयाच्या वतीने आणि या ट्रस्टच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. बापूंचं कार्य आणि त्याच्यातून त्या ठिकाणी तरुणांना प्रेरणा मिळावी अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं जातं. आज हे 17वं वर्ष आहे व्याख्यानमालेचं. त्याच्यामधलं पहिलं पुष्प प्राध्यापक युवराज पाटील यांनी या ठिकाणी आज गुंफलेलं आहे. उद्या श्रीयुत अफसर शेख हे दुसरं पुष्प गुंफणार आहेत आणि 19 तारखेला बापूंची जयंतीच्या दिनी सन्माननीय इंद्रजित देशमुख हे तिसरं पुष्प गुंफणार आहेत. अशा प्रकारचं व्याख्यानमालेचं आयोजन छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि शिवाजीराव बापू नागवडे ट्रस्ट यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे कार्यक्रम प्रसंगी बोलताना म्हणाल्या की स्वर्गीय बापू हयात असतानापासून आपण व्याख्यानमाला कार्यक्रमाचं आयोजन करतो. आज या कार्यक्रमाचे 17वे वर्ष आहे. मात्र यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी यात सहभागी होऊन व्याख्यानाचा आनंद घेतात. यासोबत आम्ही विद्यार्थी व विद्यार्थिनींचा बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी खाऊगल्ली, मेहंदी, रांगोळी स्पर्धा आयोजित करत असतो. अजून 2 दिवस सुरू असलेल्या व्याख्यानमालेचा लाभ तालुक्यातील सर्वांनीच घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं.
लोकनेते माझे सासरे शिवाजी बापू नागवडे यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी बापू हयात असताना आपण जे व्याख्यानमालाचं आयोजन करायचो शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठानच्या वतीने, आज याचं 17वं वर्ष आहे. पहिलं व्याख्यान ज्यांचं झालं असे युवराज पाटील सर, जे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, त्यांचं व्याख्यान झालं. आमचे प्रिन्सिपल आदरणीय सूर्यवंशी सर असतील, सगळे स्टाफ असतील, आदरणीय धर्मनाथ काकडे असतील आणि सगळेच आमचा स्टाफ, आमचे मॅडम, आमचे सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, व्याख्यानाचा आनंद घेतात. व्याख्यानासोबतच आम्ही आमच्या मुलांचा विकास व्हावा बौद्धिक, शारीरिक, मानसिक यासाठी खाण्याचा सुद्धा जो काय आपण खाऊगल्ली ठेवत असतो इथे, तर मुला मुलींना काय बनवता येतं किंवा कसं बनवायला लागतं या सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून एक खाऊगल्ली आयोजित केलेली असते. मुलं मुली पदार्थ बनवून आणतात, आम्ही ते सगळे टेस्ट करतो, त्यांना बक्षीस दिलं जातं. मेहंदी स्पर्धा असते, रांगोळी स्पर्धा असते, जेणेकरून सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा प्रोग्राम आम्ही ठेवलेला असतो. जे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांचं स्वप्न होतं की माझ्या श्रीगोंद्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या माणसांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना सगळ्यांना आव्हान आहे की फक्त शहरात राहणारेच नाही तर ग्रामीण भागातून सुद्धा आपण सगळ्यांनी व्याख्यानमालेला यावं, ज्यामुळं आपली प्रगल्भता वाढते, समाजात चाललेल्या गोष्टी आपल्याला कळतात आणि दुसरी गोष्ट आपण सुद्धा एक धाडसी व्यक्ती होतो. त्यामुळं आपण या व्याख्यानमालेला आयोजित केलेलं यावं आणि सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.